Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि science. Material we use, man-made मटेरियलमध्ये आपण शिकतो आहोत. प्लास्टिक बघितलं आपण, थर्माकॉल बघितलं आणि तिसरं मॅनमेड मटेरियल की जे तुमच्यामध्ये खूप पुस्तकामध्ये खूप इम्पॉर्टंट दिलं आहे की ज्या मॅनमेड मटेरियलचं नाव आहे ग्लास. हां, मग आता हे सगळे पदार्थ आपल्याला माहिती असणं का गरजेचं आहे, कारण आपण डेली लाईफमध्ये याचा अति प्रमाणात वापर करत असतो. प्लास्टिक वापरतो, थर्माकॉल वापरतो, ग्लास वापरतो, पण सायंटिफिकली ते कशापासून बनलेले आहे, त्याच्या प्रॉपर्टीज काय आहे, त्याचे आपल्या एन्व्हायरमेंटवरती, ह्युमन बिंगवरती वाईट परिणाम काय होतात, हे सगळं सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि फक्त आपल्याला पेपर द्यायचा म्हणून अभ्यास करायचा नाही, याचं जनरल नॉलेज आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. प्लास्टिक का बॅन केलं आहे, थर्माकॉल का बॅन केलेला आहे, काचेच्या वस्तूंचे गुणधर्म काय आहे, चला समजून घेऊया. त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला समजून घेऊया ग्लास किंवा काचेविषयी. तर बाळांनो, ह्या काचेचा शोध कसा लागला असेल? Use large scale in our daily life. आपण तुम्ही बघा आपल्या आजूबाजूला काय आहे, माझ्यासमोर ह्या खिडक्या आहे, त्याचे जे सगळे जे आहेत त्या स्लाइड्स आहेत त्या काचेच्या पासून बनलेलं आहे. माझ्यासमोर एक मिरर आहे, ती काच आहे, किंवा माझ्यासमोर कॅमेरा आहे, त्या कॅमेराच्या जी लेन्स आहे ती काचेची बनलेली आहे. चष्मा घातला त्याच्यामध्ये काच आहे, काचेचे ग्लास आहे, काचेचे बाउल आहे. तुम्ही मला सांगा अजून किती पदार्थ आहे, कमीत कमी दहा पदार्थ मला कॉमेंटमध्ये लिहा, दहा ऑब्जेक्ट्स लिहा की जे काचेपासून बनलेले आहे. म्हणजे आजूबाजूला आपल्याला बऱ्याच ठिकाणी तुम्हाला काय मिळत असते, ही काच ही बघायला मिळत असते. मग ह्या काचेचा शोध कसा लागला आहे? So discovered of this glass is by chance, म्हणजे अगदी बाय चान्स त्या काचेचा शोध लावलेला आहे. मग तुम्हाला माहिती आहे, ही एक इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला आज इथे सांगते की जी तुमच्या पुस्तकामध्ये दिली आहे. सो काही फेनेशियन जे ट्रेडर्स होते म्हणजे व्यापारी होते, ते व्यापार करण्यासाठी वाळवंटामधून निघाले होते. मग वाळवंटामध्ये त्यांनी एक दिवस मुक्काम केला. मुक्काम काय मुक्काम केल्यानंतर मग त्यांनी जेवण शिजवलं वगैरे. मग जेवण शिजवण्यासाठी त्यांनी काय केली, तीन दगडांची जी आहे ती चूल मांडली आहे आणि त्या तीन दगडांच्या चुलीला मग ते पातेलं जे आहे ते व्यवस्थित बसावं म्हणून त्यांनी काय केलं, एक लाईमस्टोन म्हणजे चुनखडीचा जो दगड आहे त्याला एक टेका म्हणजे त्याला व्यवस्थित ते पातेले बसावं म्हणून तो चुनखडीचा दगड त्याला लावला. ठीक आहे. मग स्वयंपाक झाल्यानंतर त्यांनी जे पातेलं आहे ते पातेलं खाली उतरवलं तर त्यांना एक चमकणारा ट्रान्सपरंट सबस्टन्स तिथे तयार झालेला दिसला. आणि अशा पद्धतीने हा ट्रान्सपरंट सबस्टन्स काय होता, तुमचा काच होता. आणि असा काचेचा शोध लागला आणि पुढे त्याच्यावरती वेगवेगळ्या सायंटिस्टने संशोधन केलं आणि काचेचा शोध आपल्या जगासमोर आलेला आहे. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये काय झालं, हे जे ट्रेडर्स आहेत किंवा हे जे व्यापारी आहेत त्यांनी काय केलं, स्वयंपाक करत असताना खाली वाळवंट आहे, वाळवंटामध्ये काय असते, वाळू असते.
ही जी वाळू आहे आणि तुमची जी चुनखडी, त्यांनी तो दगड ठेवला होता, या वाळू आणि चुनखडी म्हणजे तो लाईमस्टोन होता, सिलिका प्लस लाईमस्टोन यांची काय झाली? केमिकल रिॲक्शन झाली आणि त्याच्यापासून तुमचा एक ट्रान्सपरंट सबस्टन्स तयार झाला and this is called as a glass. आणि अशा पद्धतीने काचेची काय झाली? निर्मिती झालेली आहे. अजून तुम्हाला माहिती आहे, पूर्वीच्या काळी अगदी सुंदर ट्रान्सपरंट ग्लास की जो काच जो आहे इतका डेंजर मजबूत असतो, तो ग्लास आपल्याला फक्त फक्त कुठून मिळतो? ज्यावेळेस लाव्हारस ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो, हं, त्या ज्वालामुखीच्या उद्रेकामधून जो लाव्हारस आहे तो बाहेर येतो आणि तो जो एकदम ट्रान्सपरंट तो लाव्हारस असेल तर त्याच्यापासून काय होत असते आपल्याला, त्याच्यापासून सुद्धा काय मिळत असते आपल्याला? ग्लास किंवा आपल्याला काच जी आहे ती काच मिळत असते. ठीक आहे, कशापासून? एक तर दोन पासून मिळतं, ज्वालामुखीच्या उद्रेकातून मिळणारा जो लाव्हा आहे त्या लाव्हा पा थंड झाल्यानंतर आपल्याला काच मिळत असते आणि दुसरी गोष्ट आहे तुमची सिलिका आणि लाईमस्टोन यांची केमिकल रिॲक्शन झाल्यानंतर आपल्याला काय मिळत असते? ग्लास मिळत असते. मग अशा कुठल्या प्रॉपर्टीज आहे या ग्लासच्या की ज्याच्यामुळे आज जगामध्ये प्रत्येक ठिकाणी काचेचा हा वापर केला जात असतो? चला समजून घेऊया या महत्त्वाच्या प्रॉपर्टीज आणि ह्या प्रॉपर्टीज सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जात असतात. सो काय आहे या प्रॉपर्टी? चला, पहिली प्रॉपर्टी आहे glass is a non crystalline hard and brittle substances. Non crystalline माहिती आहे, क्रिस्टल्स तुम्ही बघितले आहे, शुगर क्रिस्टल्स बघितले आहे तुम्ही, मिठाचे क्रिस्टल्स जे जाड मीठ असतं त्याचे क्रिस्टल्स बघितले आहे, किंवा तुम्ही खडी साखरेचे क्रिस्टल्स बघितले आहे. हे सगळे क्रिस्टल्स क्रिस्टलाइन फॉर्म आहे. क्रिस्टलाइन म्हणजे स्फटिक रूपामध्ये, पण तुमची गा ग्लास काच की आहे ती स्फटिक रूपामध्ये नसते. So it is non crystalline form. ती काय आहे? नॉन क्रिस्टलाइन फॉर्म आहे. It's a hard but brittle, पण ती काय आहे? ठिसूळ आहे. काचेचा ग्लास खाली पडला फुटणार, किंवा कुठलीही काच आपल्या हातातून पडली फुटणार, किंवा एखाद्या मुलाने क्रिकेट खेळत असताना तो जो बॉल आहे आपल्या खिडकीवर येऊन लागला, काच काय होणार? फुटणार. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं की glass is a brittle substance. काच काय आहे? एक ठिसूळ पदार्थ आहे. And it is a solid material form by, कशापासून तयार झालं? Mixture of silica and lime silicates. Silica आणि सिलिकेट्स यांच्यापासून तयार झालेलं काय आहे? एक सॉलिड सबस्टन्स आहे. सो I think तुम्हाला पहिली प्रॉपर्टी समजली असेल. It is non crystalline, it is solid substance, it is brittle substance, it's uh, it is made up from the silica and silicates, it is mixture of the silica and silicates यांच्यापासून ते बनलेलं आहे. मग आता सिलिका म्हणजे काय? सिलिका आपण म्हणत असतो वाळू, डेली लाईफमध्ये आपण वाळू वाळू म्हणत असतो. ही वाळू म्हणजे सायन्सच्या दृष्टीने सिलिका. ठीक आहे, तुम्हाला जर कोणी विचारलं अरे आपण कन्स्ट्रक्शनच्या साईडला गेलो आहोत, सिमेंट कॉन्क्रीट किंवा भिंत बांधताय, घराचं कन्स्ट्रक्शन करतात, तिथे वाळू वापरतायत, या वाळूला तुम्ही सायन्सच्या भाषेमध्ये काय म्हणणार? तर याला म्हणणार आहात तुम्ही सिलिका. आणि त्याचा एक फॉर्म्युला पण आहे, silicon dioxide S I O two, हा फॉर्म्युला पण तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेला आहे. मग वाळू म्हणजेच काय असते तुमची सिलिकॉन डायऑक्साईड, सायन्सच्या भाषेमध्ये आपण तिला म्हणत असतो. आणि या वाळूपासून आणि लाईमस्टोनपासून तुमची काच ही बनत असते. त्याच्यामध्ये अजून काही इन्ग्रेडियंट असतात, ते ingredients depending on the different components which are adding in that glass, Glass are classified in different types, that is lime glass, borosilicate glass, then silicate glass is there. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ग्लासचा आपल्याला अभ्यास करायचा. त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट इन्ग्रेडियंट कुठले पदार्थ पदार्थ त्या ग्लासमध्ये बनवत असताना कुठले कुठले टाकले, त्याच्यावरती ग्लासचे वेगवेगळे हे टाईप्स आहेत. So student, now we have to see how there is a production of glass. Properties of glass आपण समजून घेतलेलं आहे. हं कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज आहेत, तर तुम्हाला ह्या प्रॉपर्टीज एक्झाममध्ये विचारल्या जातील, त्याच्यामुळे सगळ्यांनी ह्या प्रॉपर्टीज तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आता या ग्लास ही काच जी आहे ती कशा पद्धतीने तयार करतात, ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या पुस्तकामध्ये सेव्हन्टीन पॉईंट फाईव्ह डायग्रॅममध्ये ग्लास मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकतात. वेस्ट रॉ मटेरियल आहे, त्याच्यापासून काय बनते आहे तुमची ही ग्लास मिळते. मग मोल्टन ग्लास, त्याच्यापासून मग ते रोलरमध्ये टाकतात, मग ते कटर कटिंग होत असतं आणि मग ते क्विकली थंड करतात आणि मग त्याच्यापासून ह्या ग्लास स्ट्रीप तयार करतात. अशा पद्धतीने एक छान डायग्रॅम पण तुम्हाला दाखवलेली आहे. डिटेलमध्ये जर जर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की काच कशी तयार होते तर तुम्ही अजून डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा त्याच्यावरती बघू शकतात. ठीक आहे. मग आता तरी मी तुम्हाला समजावून सांगते की ही डायग्रॅम आहे, ती डायग्रॅममध्ये नक्की काय सांगितलेलं आहे, काच कशी तयार होते. सो सगळ्यात पहिले काय होत असतात, मिक्सचर ऑफ he glass कुठल्या कुठल्या पदार्थांपासून, मी तुम्हाला सांगितलं लाईमस्टोन आणि सँड, सगळ्यात महत्त्वाचं वाळू आणि लाईमस्टोन म्हणजे चुनखडी. ठीक आहे. मग हे दोन पदार्थ तर मेन आहे तुमचं सँड, पण त्याच्यामध्ये अजून काय ॲड करत असतात, सँड अँड लाईमस्टोन हे दोन पदार्थ मेन आहे, हे लक्षातच ठेवायचे, कारण वाळवंटामध्ये तुम्हाला स्टोरी सांगितली त्या पद्धतीने तुमची काच तयार झालेली आहे. पण त्याच्यामध्ये काय ॲड करत असतात, सोडा, जो सोडा आहे तो ॲड करत असतात and small quantity of magnesium oxide, कारण का त्याला हार्डनेस डिझायर्ड शेप देण्यासाठी मॅग्नेशियम ऑक्साईड हे त्याच्यामध्ये ॲड करत असतात. So they get heated in the furnace. जी भट्टी आहे तुम्ही डायग्राममध्ये बघू शकतात, हे सगळे पदार्थ. मग पहिलं जे आहे तुमचं raw material, it is heated in the furnace, या भट्टीमध्ये हे तापवत असतात. मग कुठले कुठले चार पदार्थ असतात की ज्याच्यापासून ग्लास तयार होत असते, तुमचं सगळ्यात महत्त्वाचं सँड अँड लाईमस्टोन सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये सोडा टाकत असतात आणि पुढचा एक पदार्थ टाकत असतात मॅग्नेशियम ऑक्साईड. ठीक आहे, they get heated in the furnace. मग आता फर्नान्समध्ये गेल्यानंतर तुमचं जी सँड आहे, तुमची जी वाळू आहे, S I O two silicon dioxide get met melts at one seven zero zero degree Celsius. सतराशे डिग्री टेम्परेचरला तुमची जी वाळू आहे तिथे त्या फर्नान्समध्ये, त्या भट्टीमध्ये काय होत असते, सो सतराशे डिग्रीला तुमची वाळू वितळायला सुरुवात करत असते. So as to melt all these mixtures in a very low temperature, some pieces of glasses are add in it. म्हणजे तुमचं जे मिक्सचर आहे या चार पदार्थांचं ते कमीत कमी तापमानाला त्याचं लिक्विड व्हावं, ते उकळावं, यासाठी त्याच्यामध्ये काय करत असतात, काचेचे काही तुकडे पण ॲड करत असतात. हं तुकडे ॲड केल्यामुळे ते कमी तापमानाला काय होत असतं, ते फर्नान्समध्ये त्याचं लिक्विडमध्ये कन्व्हर्जन होत असतं. लक्षात येतंय का काचेचे तुकडे का ॲड करतोय आपण, कारण ते कमी टेम्परेचरला काय होतं, वितळायला सुरुवात होते. ड्यू टू this mixture हां काय होत असतात, that is it get melt at eight five degree Celsius. जरी तुमची जी वाळू आहे ती सतराशे डिग्रीला मेल्ट होत असते, पण त्याच्यामध्ये काचेचे तुकडे ॲड केल्यामुळे ते जे तुमचं मिक्सचर आहे, कशाचं मिक्सचर? तुमचं sand, soda, limestone, magnesium dioxide हे जे चार पदार्थापासून तुमची काच बनते ते मिक्सचर जे आहे आठशे पन्नास डिग्रीलाच मेल्ट व्हायला, त्याचं लिक्विड स्टेटमध्ये कन्व्हर्जन व्हायला सुरुवात होत असते. आता काय कर-, करतात, अं, हे जे मिक्सचर आहे ते पंधराशे डिग्रीपर्यंत चांगलं तापू देत असतात, चांगलं उकळू देत असतात. Then it get suddenly cool, आणि नंतर अचानक लगेचच लगेचच ते काय करतात, थंड करत असतात. मग लगेचच sudden when they get cool suddenly what happen, instead of crystalline, crystalline glass we get amorphous and transparent glass. ठीक आहे, आपल्याला अमॉर्फस ग्लास म्हणजे अस्फटिक रूपातली काच आपल्याला तिथे मिळत असते क्रिस्टलाइन काचेऐवजी. ठीक आहे, पारदर्शक पदार्थ जो आहे आपल्याला इथे मिळत असतो, काच तयार होत असते. आणि ह्या प्रकारच्या काचेला काय म्हणत असतो आपण, सोडा लाईम ग्लास म्हणत असतो. कारण का तिथे सोडा यूज केलेला आहे, लाईम यूज केलेला आहे आणि दोन पदार्थ माहितीच आहे, सिलिका सिलिका यूज केलेली आहे तुमची, सँड यूज केले, सँड लाईम, सोडा लाईम का म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये सोडा यूज केलेला आहे आणि लाईम यूज केलेला आहे, सँड आणि मॅग्नेशियम ऑक्साईड पण तयार केलेला आहे. सो I think तुम्हाला प्रोडक्शन ऑफ ग्लास, ग्लास कसा तयार करतात ही मेथड छानपैकी समजली असेल. तर सगळ्यांनी एकदा मराठीमध्ये आपली मातृभाषा जी आहे ते मातृभाषेमध्ये लक्षात ठेवा, तुमच्या भाषेमध्ये उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला डायग्राममध्ये दाखवलेलं आहे, त्याच्या म-, डायग्राममध्ये तुमच्या आता लक्षात आलं असेल की पहिले वेस्ट जे रॉ मटेरियल आहे हे चार गोष्टी असतात की सँड, सोडा, नंतर लाईम आणि तुमचं मॅग्नेशियम ऑक्साईड हे फर्नान्समध्ये भट्टीमध्ये तापवत असतात. त्यानंतर पुढे मोल्टन ग्लास, त्याच्यापासून ते लिक्विड, मग आता ते तापवत असताना तुम्हाला सांगितलं की सि-, सिलिकॉन तुमची जी वाळू आहे ती सतराशे डिग्रीला वितळत असते, पण त्याच्यामध्ये आपण काचेचे तुकडे ॲड केल्यामुळे ते eighty eight hundred and fifty डिग्रीलाच ते वितळायला सुरुवात होत असते. आणि शेवटी हे जे मिक्सचर आहे ते पंधराशे डिग्रीपर्यंत चांगलं उकळून ते लगेच थंड करतात आणि त्याच्यावेळेस त्यावेळेस आपल्याला अमॉर्फस जी अमॉर्फस ट्रान्सपरंट जी आहे ती ग्लास मिळत असते आणि ह्या ग्लासला आपण सोडा लाईम ग्लास हे म्हणत असतो. त्यानंतर ते जे लि-, जे लिक्विड पदार्थ ज-, पंधराशे डिग्रीला, अ, तयार झालेले जे मोल्टन ग्लास आहे ते एका, अ, कशामधून जात असतं, एका कटरमधून जात असतं. त्या कटरमधून त्याला विश-, व्यवस्थित आकार दे मिळत असतो. ग्लास स्ट्रिप्स किंवा तुम्हाला जो पदार्थ बनवायचा असेल काचापासून तो बनतो आणि त्याला लगेच थंड करतात, त्याच्यावरून पाणी किंवा थंड पाण्याचा शिडकाव करतात आणि लगेच तो आपल्याला काचेपासून बनलेला पदार्थ हा मिळत असतो. सो अशा पद्धतीने काचेची निर्मिती ही करत असतात. सो अजून तुम्हाला डिटेलमध्ये समजून घ्यायचं असेल तुम्ही अजून डबल डबल हा व्हिडिओ बघा. So student, now we have to see which are the properties of glass. काचेच्या कुठल्या प्रॉपर्टीज आहे की ज्याच्यामुळे आपण प्रत्येक ठिकाणी आपल्याला काचेचे पदार्थ बघायला मिळतात, शोच्या वस्तू काचेच्या बघायला मिळतात, आपल्या डायनिंग टेबलची जी काच आहे ती पण का, अजून किती साऱ्या वस्तू आहे की ज्या काचेपासून बनलेल्या आहे. मग अशा कुठल्या प्रॉपर्टीज आहे की जे आपल्याला काच एवढी अट्रॅक्ट करत असते? तर चला बघूया ह्या प्रॉपर्टीज. सो सगळ्यात पहिली property, on heating glass become soft and we can give any desired shape to that glass. It is moulded into any desired shape. म्हणजे त्याला उष्णता दिल्यानंतर काय होत असतं, ती सॉफ्ट होत असते, लिक्विडमध्ये कन्व्हर्ट होत असते आणि आपण त्याला पाहिजे तो आकार, तुम्ही छोटे छोटे सुद्धा अगदी छोटे छोटे आर्टिकल्स काचेपासून काचेपासून बनलेलं बदक किंवा बगळा या सुद्धा काही गोष्टी आजकाल मिळत आहे मार्केटमध्ये काचेपासून बनलेल्या आणि शोचे वस्तू म्हणून काही जण ते विकत पण घेत आहेत. Then next important, density of glass depend upon its ingredient. त्याच्यामध्ये कुठले कुठले पदार्थ त्या काचेमध्ये यूज केलेले आहे त्याच्यावरती त्या काचेची डेन्सिटी डिपेंड असते. बघा, काही ज्या काचा असतात त्या काही काचा खूप जड असतात, तुमचं डायनिंग टेबल आहे, किंवा काही काचा ज्या आहेत त्या खूप हलक्या असतात, अगदी पातळ असतात, खूप हलक्या असतात. म्हणजे या काही काचा खूप जड, काही हलक्या, ह्या कशावरती डिपेंड आहे? That is density. He density कशावरती डिपेंड आहे? That is ingredient which is present in that glass. Okay, then next one, glass is a slow conductor of heat. त्याच्यामधून उष्णता जी आहे ती अगदी स्लोली काय होत असते, प्रसारित होत असते. स्लो कंडक्टर. तुम्हाला जर विचारलं कोणी काच काय आहे, glass is a slow conductor, त्याच्यामधून उष्णता ही अगदी कमी वाहत वाहत असते. Then on quick heating or on quick cooling glass get breakage or get breakdown. तुम्ही कधी असं करून बघितलंय का तुमच्या डेली लाईफमध्ये? तुम्ही हे असं एक्झाम्पल कधी बघितलंय का? बघितलं असेल जरा कमेंटमध्ये लिहा की एकदम गरम गरम दूध आहे आणि खूप गरम एकदम उकळतं दूध आहे किंवा उकळता पदार्थ आहे आणि काचेच्या बाउलमध्ये टाकला आणि काचेच्या ग्लासमध्ये टाकला आणि तो गा ग्लासच फुटला किंवा ती वाटीच फुटली. म्हणजे आपण अचानक काय केलं काय केलं खूप गरम पदार्थ त्याच्यामध्ये टाकला तर काय काच काय होत असते, तडकत असते. एक गरम काचेचं भांडं आहे, एकदम गरम आहे आणि त्याच्यावरती तुम्ही पाणी टाका बरं, ते काय होणार आहे, तडकणार आहे. म्हणजे quick cooling and quick heating of the glass causes the breakdown of that glass or breakdown of that object. म्हणजे तुम्ही जर अचानक कुठलाही जर काचेचा पदार्थ आहे तो थंड केला, कूल केला तर त्यात तो काय होत असतो, तडकत असतो, तो खराब होत असतो. Being a bad conductor of electricity, glass is use as a insulated in electrical appliances. म्हणजे तुमचे जे विजेचे जे उपकरण आहे, ग्लास हे बॅड कंडक्टर आहे म्हणून तिथे इन्सुलेटर म्हणून काचेचा उपयोग हा होत असतो. So these are the important, very important properties of glass की on heating it get soften, we can give the any desired shape to the glass. Density is depend on the material which is use in that glass. Then glass is a slow conductor of heat and electricity. On quick heating or on quick cooling it get bro uh, broken down or it cracks or it breaks, and being bad conductor of heat and electricity, it is used in the electrical appliances as a insulator. आणि अजून काही दोन प्रॉपर्टीज दिलेल्या आहे. Being transparent, most of light passes through the glass. बघा, तुमची जी कार आहे त्या कारच्या ज्या काचा असतात त्या त्या पण ग्लासच्याच असतात किंवा तुमची खिडकी आहे, म्हणजे ट्रान्सपरंट असल्यामुळे लाईट काय होत असते, इझिली पास होत असते. मग आता सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट थिंग की जी जनरल नॉलेजच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे अशी एक प्रॉपर्टी तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. If there are oxides of, तुमची जी काच आहे ती ह्या पदार्थांपासून बनलेली असेल. कोणत्या पदार्थांपासून?
Chromium oxide, vanadium oxide and iron oxide यांच्यापासून तुमची जर काच बनलेली असते, in a large amount of light get absorb in the glass. ती जी काच आहे ती जास्तीत जास्त उष्णता ग्रहण करत असते जर तुमची क्ला ग्लास आहे ती ह्या पदार्थांपासून बनलेली आहे. कुठले पदार्थ जरा कॉमेंटमध्ये लिहा, कुठले पदार्थ सांगितले, that is chromium, vanadium and the iron. या तीन पदार्थांपासून जर तुमची काच बनलेली असेल तर जास्तीत जास्त काय करत असतात, उष्णता जी आहे ती ॲब्सॉर्ब करण्याचं काम, दे ॲब्सॉर्ब the light, हं, ती जास्तीत जास्त जी लाईट आहे ती लाईट ॲब्सॉर्ब करण्याचं काम ही ग्लास करत असते. सो अशा पद्धतीने आपण प्रॉपर्टीज ऑफ ग्लास समजून घेतलो. ग्ला ग्लासचा शोध कसा लागला, ह्या काचेचा शोध कसा लागला, त्याच्या प्रॉपर्टीज काय आहे, हे सगळं डिटेलमध्ये जाणून घेतलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.